नमस्कार शेतकरी मित्रांनो, कुदळे हायड्रोलिक अँड मेकॅनिकल नांगर मोहोळमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बरेचसे शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर घेतलेले आहेत आपल्या सध्याच्याला, पण ते कन्फ्युजनमध्ये आहेत की कुठल्या कंपनीचा नांगर घ्यावा, आपल्याला कशा पद्धतीचा नांगर घ्यावा आणि किती HPमध्ये किती इंचीमध्ये नांगर घ्यावा, हे सगळेजण कन्फ्युजनमध्ये आहेत. त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं घेऊन आज मी तुमच्यासोबत आलेलो आहे मित्रांनो. तर आपल्याकडे आज बघायला गेलं तर नांगर 35 HP, 45 HP, 40 HP, 50 HP, 55 HP, 60 HPपर्यंत नांगर अवेलेबल आहेत. तर नांगर घेताना घ्यावीच काळजी, काय घ्यायचं नेमकं नांगर घेताना कुठल्या कंपनीचा घ्यावा आणि काळजी काय घ्यायची, काय वस्तू बघितली पाहिजे नांगर घेताना, की बाबा कशा पद्धतीने ह्याचं मटेरियल घेतलं पाहिजे, की तुम्ही ह्याची आज सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला जाणार आहे. पहिली गोष्ट बघायचं झालं तर आपला ट्रॅक्टर किती HPमध्ये आहे, त्याला टायर साईज किती आहे, हे पहिल्यांदा कन्फर्मेशन केलं पाहिजे. जर आपल्या ज्याचं ट्रॅक्टर असतात 45 HP असेल तर आपण 40 HPपर्यंत घेतला पाहिजे, एखाद्याचा 50 HP असेल तर 45 HPपर्यंत घेतला पाहिजे आणि एखाद्याचा 55 HP असेल तर 50 HPपर्यंत नांगर घेतला पाहिजे. ज्या त्या रानानुसार, ज्या त्या भागानुसार हा चॉईस वेगवेगळे राहील. कसं असतं, वेगवेगळ्या ट्रॅक्टर वेगवेगळ्या भागात वेगवेगळं रान असतं. कुठं माळरान असतं, कुठे काळी जमीन असते, कुठं चिकी जमीन असते, कुठं ऊसाचा भाग असतो. काय काय भागात ऊसाची शेती आहे, आजकाल मशीन आलेत, मशीन आल्यामुळं काय होतं, पाचट राहतं त्या जमिनीत, त्यामुळं कमी हाईटचे जर नांगर घेतले तर ते पूर्णपणे पॅक होतात, तिथं माणसाचा पश्चाताप होतो. आणि काय काय भागात कसं आहे माहिती आहे का, ज्या भागात ऊसाची शेती नाही त्या भागात हाईटचे नांगर कदापि घेऊ नये मित्रांनो, कारण का त्या भागात काय होतं, ॲव्हरेजला डिफरंट पडतो हाईटच्या नांगरात घेतला तर. तुम्हाला यात बदल काय काय इतर नांगराविषयी आणि नांगर घेताना काय काळजी घ्यायची ते मित्रांनो. तर पहिल्यांदा आपण मांडी पाहिली पाहिजे मित्रांनो, त्याची मांडीची रुंदी किती आहे, जाडी किती mm मध्ये आहे हे पाहिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची चिशी पाहिली पाहिजे मित्रांनो, चिशीला मांडी कशी काय वापरलेली आहे. दुसरी गोष्ट ह्याच्या पिटी जाडी, पिटी थिकनेस किती mm मध्ये आहे हे वापर बघितलं पाहिजे मित्रांनो. नंतर शाफ्ट, हा शाफ्ट किती mm मध्ये आहे आणि किती जाडीचा आहे वापर. तर ह्या नांगराचं स्पेसिफिकेशन सांगणार आहे तुम्हाला. हा शाफ्ट आपला 100 mmचा शाफ्ट आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट पिटी जाडी आहे ती 12 mm मध्ये आहे, जेणेकरून चिरणार नाही. आणि मांडी 5.5 इंचामध्ये 40 mm मध्ये 5.5 इंची मांडी वापरलेली आहे मित्रांनो, कधीही तुमची तुटणार नाही, बेंड येणार नाही मांडी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट तर आता हा शुगर केन मॉडेल आहे, हा ऊसाच्या शेतीसाठी खास मॉडेल बनलेला आहे, ज्याचं मधलं पण डिस्टन्स वाढवलेलं आहे मित्रांनो, मधलं पण डिस्टन्स वाढवलं जेणेकरून केळीच्या वगैरे रानात चालणारा हा स्पेशल नांगर बनलेला आहे. तिसरी गोष्ट ह्याची सांगायचं झालं तर हे कावळी, प्रत्येक नांगराला प्रत्येक कंपनीला 6 mmच्या वर कुठलीही कावळी वापरली जाते मित्रांनो. आपण हा 10 mmची कावळी वापरलेली आहे, जेणेकरून हा पार्ट सगळ्यांचं म्हणणं येतं, प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आलं की आमची लवकर दिसते, लवकर उचकते. तर मित्रांनो हे आपण कुदळे हायड्रोलिकमध्ये 10 mmची कावळी हेवी हार्डिंग करून केमिकल प्रोसेस करून N8मध्ये हाय स्टील कार्बन स्टीलमध्ये बनवलेले आहे, जेणेकरून हे लवकर झिजणार नाही. हा लाईन पार्ट आपण तसंच केलेला आहे मित्रांनो. तसंच हे कटर, आणि हा मेन रॉड, हे सगळं मटेरियल मित्रांनो हाय कार्बन स्टीलमध्ये येतं, जेणेकरून ह्याची झीज लवकर होत नाही आणि तुम्हाला मेंटेनन्स पण ह्याचा लो कॉस्ट मेंटेनन्स केला जातो. काय काय जण विचार करतात, अरे हा ह्याची प्राईस जास्त असते, पण हे प्राईस कशामुळे जास्त होते मित्रांनो, ज्यावेळेस ह्याला स्टील जे वापरलं जातं ते क्वालिटीचं वापरलं जातं, जेणेकरून तुम्हाला मेंटेनन्स अजिबात येणार नाही मित्रांनो. आणि तुम्ही जर तुमच्याकडं शेती असेल ते ह्याची, आपल्याकडे काळ्या जमिनी आहेत आणि तिकडं ऊसाचा वगैरे काही भाग नाही, तर त्या भागात तुम्ही कमी हाईटचा हा नांगर घेऊ शकता मित्रांनो. ह्याची कमी हाईट आहे आणि ह्या ॲव्हरेजला चांगला पडतो, त्याच्यापेक्षा ॲव्हरेजला 1 लिटर अर्धा लिटरनं फरक पडतो मित्रांनो. तुम्ही एक वेळेस अवश्य विचार करा की बाबा इथं काय काय याला पिना टाकायचं येतं, इथं खूट येतं, ते खूट काय होतं शेतात मध्येच मोडलं जातं. इथं पिना टाकायचं केल्यामुळं पिना अजिबात मोडत नाहीत मित्रांनो. तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या कुदळे हायड्रोलिक अँड मेकॅनिकल नांगर मोहोळमध्ये आणि प्रत्यक्षात खात्री करून मगच निवडा. त्यावेळेस तुम्हाला पण समजेल की बाबा ह्या नांगरात आणि इतर कंपनी नांगरात डिफरन्स आहे का नाही, जेणेकरून तुमची पण फसगत होणार नाही आणि तुम्हाला पण चांगला मोबदला आणि तुम्हाला पण मेंटेनन्स फ्री नांगर भेटतील. तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या कुदळे हायड्रोलिक नांगर मोहोळमध्ये. धन्यवाद.